Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello kids, welcome to Savita Phawade Academy. मुलांनो, स्वागत आहे तुमचे सविता फावडे अकॅडमीमध्ये. आणि आज आपल्या या मराठीच्या तासाला माऊली मराठी अभ्यास पुस्तिका मधून आपण धडा सातवा दसरा याच्यावरील प्रश्नांची उत्तरे अभ्यासणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टीने खूप उपयोगी आहेत. तर चला, प्रश्न आहे पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. त्याच्यामध्ये प्रश्न पहिला आहे, बंगालमध्ये दुर्गापूजेची सांगता कधी होते? तर या प्रश्नाचे उत्तर, बंगालमध्ये अश्विन शुद्ध षष्ठीपासून सुरू झालेल्या दुर्गा पूजेची सांगता होते. अशा पद्धतीने आपण उत्तर लिहिणार आहोत. प्रश्न आहे दुसरा, दसऱ्याला दारावर काय बांधतात? तर उत्तर लिहिणार आहोत, दसऱ्याला झेंडूच्या फुलांच्या माळा करून दारावर तोरण बांधतात. प्रश्न आहे तिसरा, भारतात कोणकोणते सण साजरे केले जातात? याचे उत्तर लिहिताना आपण लिहिणार आहोत, भारतात वेगवेगळे सण साजरे केले जातात, जसे की रक्षाबंधन, दिवाळी, होळी, दसरा इत्यादी. प्रश्न आहे चौथा, आपट्याच्या पानांना दुसरे काय नाव आहे? तर आपट्याच्या पानांना दसऱ्याच्या दिवशी सोने म्हणतात. प्रश्न आहे पाचवा, दसऱ्याच्या दिवशी कोणाची पूजा करतात? तर दसऱ्याच्या दिवशी शारदा पूजन करतात, म्हणजे शारदा देवीची पूजा करतात. तर प्रश्न आहे सहावा, दसरा या दिवशी कोणते गोड पदार्थ बनवतात? तर दसऱ्याच्या दिवशी श्रीखंडपुरी, बासुंदी, पुरणपोळी असे गोड पदार्थ बनवतात. प्रश्न आहे सातवा, दसरा या दिवशी गावाबाहेर कोणाला नेतात? तर दसरा या दिवशी देवाला पालखीतून गावाबाहेर नेतात. अशा पद्धतीने उत्तर आपल्याला लिहायचे आहे. प्रश्न आहे आठवा, कोलकाता शहरात मूर्तीचे विसर्जन कोठे केले जाते? उत्तर लिहिताना आपण लिहिणार आहोत, कोलकाता शहरात नदीमध्ये मूर्तीचे विसर्जन केले जाते. तर अशा पद्धतीने दसरा या पाठाचे माऊली मराठी अभ्यास पुस्तिकेतील एका वाक्यात उत्तराची ही एका वाक्यात उत्तरे आहेत, जी तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहेत. नक्कीच तुम्ही 2 वेळा ही तुमच्या मराठीच्या वहीमध्ये लिहून काढले तर तुम्हाला चांगले मार्क्स पडायला मदत होईल. प्रश्न आहे दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. शारदा ही ज्ञानाची देवता आहे. ज्ञानाची शब्द खूप महत्त्वाचा आहे. 2 वेळा हा शब्द लिहिण्याची प्रॅक्टिस करायची आहे. डॅश डॅश या वृक्षाची पूजा करून ती पाने वाटतात. तर कसली? आपट्या, आपट्याची किंवा आपटा या पद्धतीने तुम्ही इथे शब्द लिहू शकता. आपटा या वृक्षाची पूजा करून ती पाने वाटतात. पुढे रावणाच्या पुतळ्याची डॅश डॅश करतात. तर दहन हा शब्द तुम्हाला लिहायचा आहे. पुढे 4 नंबरला एका वाक्यात उत्तरांमध्ये घरापुढे डॅश डॅश टिंबटिंब घालतात, काय घालतात? रांगोळी हा शब्द लिहिण्याची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. पहिले वेलांटी, दुसरे वेलांटी खूप महत्त्वाचे आहे. ज्यावेळेस तुम्ही रिकाम्या जागा जो एक शब्द लिहिता त्यावेळेस तुम्हाला एकदम काना मात्रा वेलांटी अगदी अचूक लिहायचा आहे, तरच तुम्हाला तो 1 मार्क्स पडणार आहे. 5 नंबरला एका वाक्यात उत्तरांमध्ये आहे, देवाला पालखीतून गावाबाहेर नेतात, तर पालखीतून हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. 6 नंबरला आहे, आपट्याच्या पानांना टिंबटिंब समजतात, तर सोने हा शब्द लिहायचा आहे. तर चूक की बरोबर हे आहे प्रश्न तिसरा. तर दसरा या सणाच्या दिवशी शारदा पूजनही करतात, अगदी बरोबर आहे. पुढे आहे 2 नंबरला दिवाळी सण आनंदाने साजरा करतात व सोने वाटतात. नाही, दिवाळीला सोने वाटत नाही, तर ते दसऱ्याला वाटतात, म्हणून हे 2 नंबर जे विधान आहे, वाक्य आहे, ते चूक आहे. दसरा या सणाच्या दिवशी दारावर तोरणे लावतात, अगदी बरोबर आहे. झेंडूच्या झाडांची, आंब्याच्या पानांची तोरणे लावतात, अगदी बरोबर आहे. 4 नंबरला आहे, दसरा हा एक छोटा सण आहे, अजिबात नाही, दसरा हा एक मोठा सण आहे, म्हणून हे विधान चूक आहे. खाली दिलेल्या अक्षरांना ळा प्रत्यय लावून नवीन शब्द तयार करायचा आहे, जसं की विळा, खुळा, खिळा, लुळा आणि खुळा. पुढचा प्रश्न आहे 5वा, थोडक्यात उत्तर लिहा. दसरा हा सण कसा साजरा करतात? तर याचे उत्तर लिहिताना आपण लिहूयात, या दिवशी सकाळी झेंडूच्या फुलांच्या माळा करून दारांना तोरण बांधतात, घरापुढे रांगोळ्या काढतात आणि गोडधोड पदार्थ बनवतात, रावणाच्या पुतळ्याचे दहन करतात, देवाला आपट्याची पाने वाहतात, एकमेकांच्या घरी जाऊन सोने म्हणून आपट्याची पाने देतात आणि शुभ चिंतन करतात. सर्वजण छोटे मोठ्यांच्या पाया पडतात, आशीर्वाद घेतात. दसरा हा सण लोक आनंदाने साजरा करतात. तर पुढचा आहे प्रश्न 6वा, अशुद्ध शब्द शुद्ध करून लिहायचा आहे. दिवशी, तर इथे दुसरी वेलांटी आहे, तर शुद्ध शब्दाला दिवशी पहिली वेलांटी दिलेली आहे. अश्विन, तर शब्द शुद्ध करताना पहिली वेलांटी द्यायची आहे. 2 नंबरला श्रीखंड, तर श्रीखंडला पहिली वेलांटी दिली जो की अशुद्ध आहे. शुद्ध शब्द लिहिताना दुसरी वेलांटी द्यायची आहे. प्रसिद्ध, तर इथे देखील शुद्ध शब्द लिहिताना दुसरी वेलांटी द्यायची आहे. तर मुलांनो, मला आशा आहे की तुम्हाला अभ्यास पुस्तिकेमधील धडा 7वा दसरा याच्यावरील असलेली ही सर्व प्रश्नांची उत्तरे परीक्षेसाठी खूप खूप उपयोगी पडतील. त्याच्यासाठी तुम्ही सर्व प्रश्नांची 2 वेळा अचूक उत्तरे लिहून काढायची आहे तुमच्या मराठीच्या वहीमध्ये, तरच तुम्हाला ती मराठीच्या पेपरमध्ये अगदी अचूक लिहिता येतील आणि तुम्हाला भरघोस गुण देखील मिळवून देतील, भरपूर मार्क्स मिळवून देतील आणि तुमचा रिझल्ट देखील खूप छान असेल. Thank you kids, thank you parents, thank you teachers.